शिरोळ तालुक्यातील आलास जिल्हा परिषद मतदारसंघ नुकताच निश्चित झालाय. त्यामुळे निवडणुकीचे रंग चढत असतानाच मतदारसंघातील गौरवाड इथले माजी उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते तसेच महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष निलेश बाळकृष्ण धनगर उर्फ बन्ने यांचं नाव जिल्हा परिषद निवडणुकीसाठी समोर येत आहे. या आलास जिल्हा परिषद मतदारसंघात काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप तसेच दोन्ही शिवसेनासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा चांगलाच प्रभाव आहे. या मतदारसंघात निलेश बन्ने यांचं सर्वांशी मिळते जुळत आहे. तसेच त्यांनी गावात तंटामुक्तीच्या माध्यमातून गावातील शांतता टिकवून गाव एकसंध राहण्यासाठी प्रयत्न केलेत. उपसरपंच या काळातही विकास कामं केली आहेत. त्यांना सामाजिक कामाची जाणीव असून ते एक सामाजिक बांधिलकी म्हणून काम करतात. निलेश हे धनगर समाजाचे नेते असून या मतदारसंघात धनगर समाजही लक्षणीय असून यापूर्वीच्या निवडणुकीत धनगर समाज निर्णायक आहे. त्यामुळे निलेश बन्ने हे सर्व जातीतील व्यक्तींना सोबत घेऊन आजही सामाजिक काम करतात. त्यामुळे त्यांना जिल्हा परिषदेत संधी मिळावी असं मत निर्माण होत आहे. तर अष्टपैलू व्यक्तिमत्व असल्यानं त्यांनी जिल्हा परिषद निवडणुकीत उभे राहावे असं मत व्यक्त होत आहे. निलेश बन्ने यांना कोणत्या पक्षातून अथवा गटातून उमेदवारी मिळते हे पाहावं लागणार आहे. आलास जिल्हा परिषदेतून एस पी मराठी न्यूजचा विशेष रिपोर्ट.